बघा, सीता एकूण प्रवासाच्या 2/15 प्रवास रेल्वेने करते, 9/20 प्रवास एसटीने करते व उर्वरित 10 किलोमीटर अंतर सायकलने कापते, तर तिने एकूण किती किलोमीटर प्रवास केला असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? सीता 2/15 प्रवास करते रेल्वेने आणि ही सीता 9/20 प्रवास करते एसटीनं. इथं प्रश्न मनाशी असा करा की तिनं रेल्वे आणि एसटीनं केलेला भाग स्वरूपामधील प्रवास किती? उत्तराप्रत जाण्यासाठी हे जे दोन अपूर्णांक आहेत याची फक्त बेरीज करा. छेद विषम असताना बेरीज अपूर्णांकाची करायची कशी सर? छेद समान करून. कसा करतात छेद समान सर? तिरप्या गुणाकारानं, म्हणजे या वीसचा गुणाकार 2 सोबत, गुणाकार 40 अधिक चिन्ह 15 नम 35 80, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 15 दोन्ही 30, त्यावर 0 देऊन टाका. आता ही बेरीज 175 आणि छेदस्थानी 300, हा आहे तिचा रेल्वे प्लस एसटीचा प्रवास. ओके, हे सगळं शिका. आता प्रश्न म्हणते की उर्वरित 10 किलोमीटर अंतर तिनं सायकलनं कापलं. उर्वरित प्रवासाचे भाग किती हो? या 300, हे जे लक्षात घ्या, एक पायरी वाढवतो तुमच्यासाठी, 175 आणि याला भागीला 300, हे प्रवासाचे एकूण भाग लेकरांनो, हे प्रवासाचे एकूण भाग पैकी रेल्वे आणि एसटी हा तो प्रवास 175 भाग. आता उर्वरित प्रवास कोणता किंवा उर्वरित प्रवासाचे भाग किती उरले, त्यासाठी या 300 मधून लेकरांनो 175 वजा करा, म्हणजे आम्हाला उर्वरित प्रवास प्राप्त होते. 25 आणि 100, 125 हे उत्तर. हे उर्वरित प्रवास किंवा उर्वरित प्रवासाचे, याला उर्वरित प्रवासाचे भाग म्हणून किती हो? 125 भाग.
उर्वरित प्रवासाचे भाग किती? 125. इथं भाग हा शब्द, इथं किलोमीटर हा शब्द. उर्वरित 10 किलोमीटर अंतर तिनं सायकलनं कापलं, हे उर्वरित कापलेलं 10 किलोमीटर अंतर म्हणजेच हा उर्वरित प्रवास 125 भाग. आम्ही असं म्हणू शकतो की 125 भाग म्हणजेच हे 10 किलोमीटर. गणित तुमच्या लक्षात येत आहे. तिनं कापलेलं किंवा तिनं केलेला एकूण प्रवास किलोमीटर मध्ये सांगा. एकूण प्रवासाचे भाग 300 लेकरांनो इथं मांडलं मी. 125 भाग म्हणजे जर 10 किलोमीटर तर प्रवासाचे एकूण 300 भाग म्हणजे किती किलोमीटर हा प्रश्न मनाशी विचारा आणि सोडवण करा. 300चा गुणाकार लेकरांनो या 10 सोबत छेदस्थानी 125 आणि हा प्रश्न समोर घ्या. 5 दोन्ही 10 होतात, 5 गुणीला 25 म्हणजे 125 होतात. आता 25 एक 25 उरले 5 झाले 50, 25 दोन्ही 50 म्हणजे आता 12 आणि 2 यांचा गुणाकार. हा प्रश्न 12 दोन्ही 24 हे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे काय, तिने एकूण केलेला प्रवास त्याचं उत्तर 24 किलोमीटर. तिने एकूण किती किलोमीटर प्रवास केला सर? 24 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.